कारखान्यामुळं आपल्या सम तालुक्याचं उत्पन्न वाढलं, दूध डेअरीमुळं वाढलं. येणाऱ्या पाच वर्षामध्ये आपल्याला अंतेश्वर माध्यम बंधा बंधाऱ्याच्या माध्यमातून सगळे तर तळे भरून घ्यायचं काम करायचं आपल्याला. ह्याच्यासाठी साहेबाला आपल्याला निवडून द्यायचं. आज आपण उजन्या भागामध्ये बघतो आप्पा, वंजारी वास वंजारवाडी असेल, उजना असेल, बेंबळेवाडी असेल, लिंबोटी डॅममुळं लिफ्ट लिफ्ट इरिगेशनमुळं आज तिथं तळ्यामध्ये पाणी असते. ज्यावेळेस आपल्याकडे पाणी राहते त्याच्यासाठी अंतेश्वर बंधारा पुढील पाच वर्षामध्ये आपल्याला करून घ्यायचा आहे. काल काहीतरी सभा झाली, दोन तीन बेंडकोळ्या आरडल्या की महादेवाच्या मंदिरासमोर उभारून सांगावा विकास काय झाला. आज आपण सगळं शिरूर बघतो, दोन नंबर वार्ड असेल, एक नंबर वार्ड असेल, इस्मालपूर असेल, कामं झालीत का नाही जहांगीर?
झाले
वीस वीस फुटाचे रोड झालेत.
झाले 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 हो.
काय इबो हे काम आहे का काय?
काम आहे.
लोकप्रतिनिधीचं काय काम असतं? हे ना दहा वर्ष इबो राहिले विनायकराव पाटील, काय विकास केले त्यानं?
हो, काहीच नाही. हो, काहीच नाही, काहीच नाही.
महादेवापुढे त्यांचे बेंडकं जे आहेत ना, त्यानं महादेवाडी महादेवापुढे उभा राहावं आणि शिरूरचं एक तरी तालुक्यातलं एक तरी लेकरू कामाला लावले का विचारावं.
हां हां हां
काम तो कहाँ के प- पाच साल देखे ना रास्ते दुनिया के खराब है दिखे नहीं।
त्यानं इथं त्यानं ते कार्यकर्ते जर असतील विनायकराव पाटलाचे,
हाँ।
हां
महादेवाच्या समोर उभा राहावं.
हां.
त्यानं शिरूरमध्ये एखादी तरी लेकरू, तालुक्यात एखादी तरी लेकरू लावलं का सांगा. आपण पस पतसंस्थेच्या माध्यमातून, अर्बन बँकेच्या माध्यमातून, कारखान्याच्या माध्यमातून सगळे लेकरं शिरूर असेल, पुरा तालुका असेल, सगळ्या लेकराला हाताला काम द्यायचं काम केलं. पण ते मला आणखीन एकदा विनंती करायची आहे त्या त्यांच्या नेत्या कार्यकर्त्याला, महादेवासमोर थांबावं. शिरूरमध्ये कुठं टोपला सिमेंट टाकले का इबो सांगावं.
नाही, कुठंच नाही, कुठंच नाही, कुठंच नाही.
शिरूरच्या एखाद्या तरी लेकराला घेतलं का सांगावं.
नाही नाही नाही. समाज, प्रत्येक समाजाची दिशाभूल करू लागले ते.
दहा वर्ष सत्ता दिली ना, कारखाना दिला त्यांना.
हो,
आप्पा कारखाना दिला तर कारखाना तुम्ही चालला असता, आम्ही आपण कशाला घेत होतो शिरूरवाले?
आता ना होतं. बरोबर आहे.
कारखानामध्ये
तुम्हाला जमल नाही ना, तुम्ही फटफटीच्या नंबरवर नंबर टाकू टाकू पैसे उचललो, भंगारी कोण खालो काय, बरोबर आहे का नाही?
खाली जमल नाही, जमल नाही. उचलले, उचलले. बरोबर आहे, बरोबर आहे.
किती
आज बारा वर्ष झाला कारखाना आपला चालू आहे.
आपले चालू.